Good morning guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, मी फ्रेश वगैरे झालो आहे आणि आज मी कॅब घातली आहे. आज ही हिवाळ्यामध्ये खूप काम येते का गाईज, पुरं कान वगैरे पॅक होतं त्यानं आणि थोडी स्टायलिश पण दिसते तर. सो गाईज, आता ऑफिसला जायचं आहे, आज सॅटर्डे आहे आणि आता नाश्ता करतो गाईज. नाश्त्यामध्ये मटकी आहे आणि भात आहे. आणि इथं ताईनं सॉंग्स लावले आहे. सो नाश्ता करतो मी. बेटे क्या करे, करना है कुछ काम, अरे म्यूजिक म्यूजिक स्टार्ट करे और काकड़ी बाई का लेके प्रभु का नाम. चल भाई, जादू बनतो आहे मी आज. चल बाय. तीन चार दिवस जास्त काही थंडी नव्हती आणि आज चांगलीच थंडी आहे गाईस. बाईकवर तर जास्त लागते थंडी, म्हणून टोपी वगैरे घालून आहे मी आता. चला गाईस, मी जातो, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो. गाईस, लंच ब्रेक झाला आहे, जेवायला आलो आहे आणि सचिन इथून भाजी घेत आहे आता. सचिनचा सकाळीच मला मेसेज आला होता की त्याला चपात्या घेऊन यायचो म्हणून. कशाची आहे?
चिकन.
चिकन आहे, सोयाबीन आहे ते. जेवण करतो आता आम्ही. गाई, जेवण झालं आहे आता आमचं. आता आम्ही घ्यासाठी आलो आहे, सोप वगैरे घ्यासाठी आलो आहे आणि थोडे चिप्स वगैरे द्या बरं. काश्मीरी
कुरकुरीतून द्यायचं का?
काश्मीरी द्या आणि कुरकुरे वगैरे. काय वाटते घे,
प्लास्टिक पाचवाला प्लास्टिक
पाच द्या हे आणि एक शेंगदाणे देऊन द्या दादा.
भडंग.
काय भडंग? अच्छा भडंग घे बाबा. अजून दादा हे देऊन द्या फुटाणा, ग्रीन फुटाणा.
नाही, पाचवाला शेंगदाणे घे ना त्यापेक्षा बाहेर.
हे फुटाणा भारी आहे रे. चला गाईज, आमचा ब्रेक झाला आहे, आम्ही खाऊ पण घेतला आहे आणि जातो आता आम्ही ऑफिसला. ऑफिस झाल्यानंतर तुम्हाला भेटतो साडेसात वाजता. ए चला गाईज, ऑफिस लॉगआउट झाला आहे. मंथ एंड, सप्टेंबर महिना खतम झाला आहे, पण आजची एकोणतीस सप्टेंबर आहे गाईज, उद्याची तीस सप्टेंबर आहे. सो महिना तर खतम झाला नाही, एक दिवस बाकी आहे. सो उद्या वर्किंग आहे आमचं, सगळ्यांना बोलवलं आहे. सो जावं जावं लागेल उद्या ऑफिसला. कोण बघतंय? सचिन. हां, सचिनच आहे, सचिनच बघत आहे मला. तर काय नाही गाईज, चला आता काहीच निघतो मी, घरी भेटू आता. घरी आलो आहे, घरी आल्या आल्या फ्रेश झालो. त्यानंतर मग काही नाही गाईस, ताईनं स्वयंपाक बनवला आहे, पुलाव भात आहे, पापड वगैरे आहे. तो ताई जेवण करते, आता मी पण जेवण करतो. आणि ताईनं तारक मेहता लावला आहे गाईस. सो तारक मेहता का उलटा चष्मा पाहत पाहत आम्ही जेवण करतो आता. सो गाईस, रोहिणी ताईने माझं जेवण झालं आहे आणि रोहिणी ताई मस्त आता आराम चालू आहे तिचा. सो उद्या संडे आहे तर ती आता वेबसिरीज वगैरे बघणार.
असं काय आता इश्यू काही नाही. ती रात्रभर पण जागी राहिली तर काही नाही, ती आराम करू शकते उद्या. माझं तर वर्किंग आहे गाईस, तर मी लवकरात लवकर आता झोपतो. मला सकाळी उठायचं आहे आणि परत ऑफिसला जायचं आहे गाईस. सो रोहिणी ताईची तर मजा आहे. सो मित्रांनो, आता मी आराम करतो. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे सेंड करू. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रेम असंच राहू द्या. Good night and bye.